पर्व न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा अनंतकोटी ब्रह्मांड नायक जय जय स्वामी समर्थ असा जयघोष आणि भक्तिमय वातावरणात स्वामी प्रेक्षागृहात अवतरले स्वामींचा आघात महिमा ध्वनी चित्रफितीतून मांडणाऱ्या स्वामी दोन भक्ति या भक्तिगीताचे लोकार्पण मंगळवारी झाले केवळे येथील एम डी एस बॅकवेट्समध्ये आयोजित सोहळ्यात स्क्रीनवर स्वामींची लीला आणि प्रेक्षागृहात प्रत्यक्ष स्वामीच्या रूपातील दर्शनाची उपस्थितांनी अनुभूती घेतली भैरवा फिल्म्स निर्मित स्वामी या भक्ती गीताला मिळालेल्या उद्दंड प्रतिसादानंतर स्वामी दोन या पुढील भागाची निर्मिती करण्यात आली आहे सत्यघटनेवर व अनुभवावर आधारित या गीतामध्ये युवा उद्योजक डॉक्टर प्रशांत गवळी यांनी भावस्पर्शी अभिनय केला आहे मनीष महाजन यांचे दिग्दर्शन हर्षवर्धन वावरे यांचे गायन नरहर राहेकर राहेरकर व ब्रह्मा महाजन यांचे गीत व संगीत संयोजन यामुळे हे गाणेही स्वामींसारखेच अतिशय दर्जेदार झाले आहे डॉक्टर प्रशांत गवळी यांचा संघर्षमय जीवनपट या गाण्यातून उलघडला आहे स्वामी दोनच्या लोकार्पणावेळी उद्योजक अविनाश तुपे उस्मान शेख प्रकाश मंगाने सुदामादास योगिता गवळी ज्येष्ठ अभिनेते सुनील गोडबोले स्वामी गाण्याचे गायक अवधूत गांधी अक्षय वाघमारे सागर दोलताडे अभिजित बोराटे अभिनेता प्रतीक लाड शेख हंसराज आदी उपस्थित होते सर्वप्रथम मी आभार मानतो की माझ्या आईचे तिने मला ताकद दिली कारण आईमध्ये स्वामी मला दिसले होते आणि सत्य घटनेवर आधारित मी समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की कथून जाऊ नका कारण की प्रत्येक पिक्चर आपण पाहतो तर त्यांना काहीतरी घेता येतं प्रत्येकाला तर मी छोटासा चार मिनिटाचा क्लिप म्हणून माझी पूर्ण जर्नी दाखवली तसं एक मी रिझन आहे कि मला स्वामी स्वतः प्रकट झाले स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळा पासून आणि स्वामींच्या छाया मध्ये राहून कधी कुणाचं वाईट काय केलं आणि अध्यात्मिक ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यात ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझं प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीम जी मला साथ देते त्याच्यानंतर मी असं लक्षात आलं की मी एवढ्या खरतर परिस्थिती मधून हे पहिल्या पार्ट नाही दाखवलं की मी खूप टेन्शन मध्ये खूप त्रास घेतोय असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्मा टीम म्हणून आम्ही ठरवलं की पार्ट टू मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो मग तेव्हा तयारी केली ना तेच चालू झालं तीच मेहनत सगळं जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट टू मध्ये आम्ही दाखवलंय की मेहनत केल्यानंतर तुमच्या सोबत आहे तुम्हाला टिकून लागेल आणि त्याच्यात पाहिलाच मी प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेले तिला आनंद झाला आईच्या आनंदाचे आश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठल्याच कमी राहिलेलं नाहीये पण ज्यावेळेस मी स्वतः कमी होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समाजासमोर माझे शेतकरी बांधव आले माझी युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मग त्यांना काय करू शकतो का मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि साथ दिली पार्ट टू मध्ये सक्सेस होत असताना एखादा बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टू मध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असं जर हवं अशी मी तुम्हाला विनंती सगळ्यात स्वामी सॉन्ग जे आहेत समर्थन या सॉंग बनवलेलं नव्हतं आणि प्रशांत सर जे आहेत आम्ही सोबत पार्टनर याच्यामध्ये तर सरांचं जे आपण स्वामीच करू आणि त्यानंतर मग त्याची जर्नी चालू झाली आम्ही ऑडिओ बनवला सरांना ऐकला तर सरांना तो खूप आवडला त्याच्यानंतर मग व्हिडिओ मनीष आहे त्याच्यानंतर त्याची जर्नी चालू झाली आणि व्हिडिओ तो बनत गेला आणि स्वामींनी तो खूप चांगल्या पद्धतीने कुठलीच अडचण न होता पूर्ण हंड्रेड पर्सेंट आमच्या सांगितलं पण ते एका गाण्यामध्ये सरांची पूर्ण जर्नी दाखवणं शक्य नव्हतं त्यासाठी आम्ही काय केलं की के त्याचे दोन पार्ट मध्ये आम्ही डिवाइड केले की के सरांनी सांगितलं की आपण अर्ध पूर्ण जर सगळे काही दाखवलं तर लोक पण म्हणजे तेवढं समजून घेणार आणि चांगल्या रीत्या आपल्याला दाखवता येणार आपण टाइम देऊ त्या गोष्टीला तर तसाच पहिला पार्ट बनला आणि दुसरा पार्ट उद्या रिलीज होणार आहे तर सगळ्यांनी सबस्क्राईब वगैरे करा आणि तसंच प्रेम जागस पहिला पार्ट लागेल प्रेक्षकांना आता आम्हाला जो सपोर्ट भेटला तो स्वामी भक्त भक्तांचं खूप भेटलं ते जे स्वामींना मानणारे त्याच्यामध्ये लोकांनी त्यांचे पर्सनल अनुभव सांगितले त्यात कमेंट्स ते वाचले की अक्षरशः आपले पण डोळ्यात पाणी या टाईपचे लोकांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या तर त्याच्यानंतर तेच घे स्वामी जसं वन लाईफ प्रेम दिलं तसंच टू तुम्ही पण प्रेम द्या आणि सगळ्यांना ऐका जाणं प्रत्येकाला तर एक छोट्याशा चार मिनिटाच्या क्लिप मध्ये माझी पूर्ण जर्नी दाखवली आहे त्याचं एकमेव रिझन आहे की मला स्वामी स्वतः प्रकट झालंय मी स्वामींच्या सहवासात गेलो दोन हजार सोळा पासून आणि स्वामींच्या छायामध्ये राहून कधी कुणाचं वाईट नाही केलं आणि अध्यात्मिक ताकद लागली की बरोबरच चांगल्या भावना निर्माण होतात आणि त्याच्यातनं ते गाणं पहिलं घडलं आणि सोळा मिलियन लोकांनी माझ्यावर प्रेम केलं त्या गाण्यावर प्रेम केलं ब्रह्मा टीम जी मला साथ देते त्याच्यानंतर असं लक्षात आलं की मी एवढ्या खडतर परिस्थितीमधून हे पहिलं पाठ मी दाखवलं गेलं की मी खूप टेन्शन मध्ये खूप त्रास घेतोय असं लक्षात आलं की आपली सक्सेस जर्नी पण लोकांना कळली पाहिजे त्यावेळेस ब्रह्मा टीम आम्ही ठरवलं की पार्ट टू मध्ये आपण जर्नी दाखवू की आपण सक्सेस कसं झालो मग तेव्हा तयारी केली मग तेच चालू झाला ते तीच मेहनत सगळं तुम्ही जर पाहिलं आता लाईव्ह की पार्ट टू मध्ये आम्ही दाखवले की के। मेहनत केल्यानंतर यश तुमच्या सोबत आहे तुम्हाला टिकून राहावं हो लागेल आणि त्याच्यात पाहिलाच होतो मी प्रवास हळूहळू करत असताना थोडे पैसे आले मी आईकडे गेलोय तिला आनंद झालाय आईच्या डोळ्यात ज्यावेळेस आनंदाचे आश्रू येतात त्याच्यापेक्षा पुढे त्याच्या आयुष्यात कुठलाच कमण्याचं राहिलेलं नाहीये पण ज्यावेळेस मी स्वतः कमवत होतो स्वतः सक्षम झालो मग माझ्या समाजासमोर माझे, माझे शेतकरी बांधव आले माझ्या युवा पिढी दिसत होते संपलेले लोक दिसत होते मी त्यांना काय करू शकतो का, हो का। मग मी त्यांना सपोर्ट करता करता हे सगळी टीम तयार झाली माझे पार्टनर लोक मला भेटले चांगले मला शेतकरी वर्ग साथ दिली आणि या बरोबर जे साथ दिली पार्ट टू मध्ये हे सक्सेस होत असताना एखादा कृषी व्यक्ती जो काम करणारा माणूस रोडवरती काम करणारा माणूस हा जग पातळीवर बाहेर देशात जाऊन सुद्धा त्याचं वर्चस्व मांडू शकतो हे पार्ट टू मध्ये दाखवण्यात आलं आणि त्यामुळे मी सगळ्या माझ्या टीमचं आणि माझ्या शेतकरी बांधवांनी मला दिलेली ताकद आणि माझ्यासोबत तुम्ही सगळ्यांचं प्रेम असं जर राहावं अशी मी तुम्हाला विनंती करतो स्वामीच आहे म्हणजे पहिलंच माझं मी काय हिरो नाहीये किंवा काय शूटिंग मध्ये नाहीये पण ती जर्नी सांगत असताना स्वामी जेव्हा गाणं बनलं सगळं झालं त्यामध्ये हिरो म्हणजे कोण करणार ऍक्टिंग हे प्रश्न यांना पडला होता त्यांनी मला डायरेक्ट ऑफर दिली की तुम्हीच करा योग्य करू शकतो खर तर पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा